वेगवान अपडेट्स आपण घेऊया. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सत्ताधारी Mahayuti च्या 54 आमदारांना त्यांच्या मतदारसंघात विकास कामांसाठी प्रत्येकी 5 कोटी याप्रमाणे 270 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. याबाबतचा शासन निर्णय नियोजन विभागानं काढलाय. विधानसभेप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही जिंकण्यासाठी Mahayuti नं निधीची खैरात सुरू केली आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊस जागेच्या प्रकरणावरून लक्ष वळवण्यासाठी शनिवारवाड्यातील नमाज पठणाचा मुद्दा बाहेर काढण्यात आल्याचा आरोप सुषमा अंधारे आणि Imtiaz Jaleel यांनी केलाय. हा आरोप करताना सुषमा अंधारे यांनी मुरलीधर मोहोळ यांच्या नावाचा उल्लेख केलाय. या आरोपांमुळे पुण्यात आणखी राजकीय हंगामा होण्याची शक्यता आहे.
मुळात तो शनिवार वाड्याचा विषय नाही, तर तो केंद्रीय राज्य उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा पाय जो खोलात जात आहे त्यांना मदत करण्यासाठी आणि जैन ट्रस्टच्या जमिनीचा विषय डायव्हर्ट करण्यासाठी जाणीवपूर्वक मेधाताई आत्ता हा सगळा आकांड तांडव करताहेत. पण आमचं पुन्हा एकदा म्हणणं असेल की तुम्ही इकडचं तिकडचं काही बोलू नका.
आरएसएस की जैसी स्ट्रैटेजी रहती है कि फौरन मुद्दे को ढकेल दिया जाए करके। अब वो मुद्दे के बारे में चर्चा हो रही क्या? किसी ने मुझसे ये सवाल किया है क्या कि साहब वो वहां का जमीन का घोटाले का मुद्दा क्या हुआ? आपने सवाल क्या किए कि साहब वो मस्जिद का, तो यही एग्जैक्टली नमाज का जो मुद्दा है वो उसको भटकाने के लिए किया गया है। कितने टाइम वहां पर मस्तानी ने नमाज पढ़ी होंगी, ये उस वक्त है तो किसी को कोई परहेज नहीं था, लेकिन ये नए नए जो अभी चिंकू पिंकू जो आ गए हैं ना, जो हिंदुत्व का अपना ये कि हिंदुत्व का पूरा बोझ जो है वो मेरे कांधों के ऊपर है, उसमें वो महिला एमएलए है जो बार बार ऐसे मुद्दों को लाकर कहीं ना कहीं मीडिया के अंदर वो अपने आप को आगे बढ़ाने की कोशिश कर रही है।
तर शनिवारवाड्यामध्ये 4 दिवसांपूर्वी काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होताच भाजपच्या नेत्या राज्यसभा खासदार Medha Kulkarni यांनी Shaniwar Wada परिसरात आंदोलन केलं. त्यावर आता Mahayuti तले शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
तुम्ही काय करणार? फक्त निवडणुका जवळ आल्या की काहीतरी काय हे जर डोक्यात असेल तर त्यांनी करू नये. आणि धार्मिक ज्या भावना आहेत ह्या सगळ्या एका त्यांना न्यायालयीन प्रक्रिया सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. सगळे आमचे युवक आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये जातीने लक्ष दिलं पाहिजे. आपण काय करतो, कशामुळे करतो हे डोकं शांत ठेवलं पाहिजे.
Medha Kulkarni सातत्याने वाड्यामध्ये भगवा रंग, हिरवा रंग या सगळ्या गोष्टी करतायत. मी भाजपला सांगेल की या खासदार त्यांना तुम्ही आवरा आणि पोलीस प्रशासनाला सांगेल की खासदार जरी असल्या तरी हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण करणाऱ्या, सामाजिक परिस्थिती खराब करणाऱ्या या Medha Kulkarni ताईंवर तातडीने गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
भाजप केंद्रीय मंत्री Giriraj Singh यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून सामनाच्या अग्रलेखातून टीका करण्यात आली आहे. मुसलमानांना नमकहराम म्हणणं हा भाजपवाल्यांचा छंद आहे, पण दिल्लीत मात्र तालिबान्यांसाठी पायघड्या घातल्या जातात, यावर सामनानं कोरडे ओढले. सामनाच्या अग्रलेखात काय लिहिलंय? संरक्षण खात्यातील गुपितं पाकिस्तान म्हणजे शत्रू राष्ट्राला पुरवणारे लोक संरक्षण खात्यात कार्यरत होते. त्यांना अटक झाली व त्यांचा संघाशी संबंध उघड झाला. या सगळ्याचं समर्थन गिरिराज सारखे लोक करतात व अशा नमक हरामांच्या पाठीशी उभे राहतात. मुसलमानांना नमक हराम म्हणणं हा भाजपवाल्यांचा छंद आहे, पण ज्यांच्या विरोधात दहशतवादी म्हणून हंबरडा फोडला त्या अफगाण तालिबान्यांसाठी दिल्लीत पायघड्या घालण्याचं काम काही दिवसांपूर्वी मोदी सरकारनं केलं. तालिबान्यांना बळ देणारे भारतातील मुसलमानांना नमक हराम म्हणतात. छान, दुसरं काय? पुण्यातल्या सारसबागमध्ये पाडवा पहाट कार्यक्रमादरम्यान दोन गटात वाद झालाय. धक्का लागल्यामुळे दोन गटात हा वाद झालाय. मात्र पोलिसांनी मध्यस्थी केल्यामुळे लगेच हा वाद शमलाय. मंगळवारी दिवाळीच्या उत्साहावर ठाणे जिल्ह्यात पावसानं पाणी फिरवलं. बदलापूरमध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडला. अवघ्या एका तासात 101.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जिल्ह्यामध्ये संध्याकाळी अचानक विजांच्या कडकडाटासह वाऱ्याचा जोर वाढला आणि त्यानंतर मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या अवकाळी पावसामुळे नागरिकांचा उत्साह ओसरला. दारातील रांगोळ्या पुसल्या गेल्या आणि किल्ल्यांच्या प्रतिकृतीचं आणि कंदिलांचंही नुकसान झालं. बाजारात असलेल्या नागरिकांची आणि दुकानदारांची तारांबळ उडाली, तर कामाहून घरी परतणाऱ्या नोकरदारांचे हाल झाले. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, नवी मुंबई, बदलापूर शहरात मंगळवारी संध्याकाळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावरच पाऊस पडल्यानं दुकानदार किंवा नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागलं. सकाळपासून जिल्ह्यात उत्सवी वातावरण होतं. मंगळवारी संध्याकाळी लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू असताना विजांचा कडकडाट आणि गार वाऱ्याच्या झुळका यामुळे अवकाळी पावसाचे अनेकांचं नियोजन विस्कळीत झालं. ऐन दिवाळीत काल राज्यातल्या अनेक भागात पावसानं हजेरी लावली. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये काल विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. दरम्यान राज्यातील काही भागात पुढील 4 दिवस पावसाचा इशारा देण्यात आलाय. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाला पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पश्चिम महाराष्ट्रात सातारा, सांगली, कोल्हापूर, मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव तर विदर्भामध्ये बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळला येलो अलर्ट देण्यात आलाय.
मागच्या 20 दिवसांमध्ये बीडच्या कपिलधारवाडी गावातील परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. 100 घरं असलेल्या गावात भूस्खलन होऊ लागल्यानं 50 पेक्षा अधिक घरांना तडे गेलेत. गाव भूस्खलनात कधी गडप होईल सांगता येत नाहीये. गावातले रस्ते आणि घरं खचल्यानं 500 ग्रामस्थांचं ऐन दिवाळीत मंदिरात स्थलांतर सुरू आहे. 10 दिवसांपूर्वी केंद्राच्या GSI पथकानं पाहणी केली, मात्र अद्याप त्याचा अहवाल आलेला नाही. त्यामुळे गावचा पुनर्वसनाचा प्रश्न प्रलंबित आहे. 2 लाखांच्या घरात पोहोचलेल्या चांदीचे भाव 7 दिवसात तब्बल 33,000 रुपयांनी घसरलेत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे काल चांदीच्या भावात 8,000 रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे चांदी 1,62,000 रुपयांवर आली आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून भाववाढ होत गेलेल्या चांदीनं 14 ऑक्टोबर रोजी 1,95,000 रुपयांचा टप्पा गाठला होता. त्यानंतर मात्र चांदीचे भाव उतरतायत, तर दुसरीकडे चांदीच्या भावात घसरण होत असताना सोन्याच्या भावात मात्र वाढ होतीये. मंगळवारी सोन्याच्या भावात 600 रुपयांची वाढ होऊन ते प्रति तोळा 1,29,000 रुपयांवर पोहोचलंय. देशातील 7 प्रमुख शहरांमध्ये ग्राहकांनी घर आणि कार्यालयाच्या खरेदीसाठी प्रामुख्यानं मुंबईला पसंती दिली असून या यादीमध्ये पुण्यानंही बाजी मारल्याची माहिती आहे. बांधकाम उद्योगाचा अभ्यास करणाऱ्या एका सर्वेक्षण कंपनीनं केलेल्या सर्वेक्षणाद्वारे ही माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे गेल्या 3 वर्षांपासून देशात घर आणि कार्यालयांच्या खरेदीमध्ये दिल्ली NCR इथे मोठी मागणी होती. मात्र यंदाच्या वर्षी हा ट्रेंड बदलत असल्याचं या सर्वेक्षणातून दिसून आलंय. या वर्षात मुंबईत जानेवारी ते सप्टेंबर या 9 महिन्यांच्या कालावधीमध्ये मुंबईत मालमत्ता विक्रीनं 1,11,000चा टप्पा ओलांडलाय. कालावधीत झालेल्या मालमत्ता विक्रीद्वारे राज्य सरकारला 10,094 कोटी रुपयांचा महसूलही प्राप्त झालाय. दिवाळीमध्ये देशभर 6 लाख कोटींची खरेदी विक्री झाली आहे. कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सनं ही माहिती दिली आहे. 5,40,000 कोटी रुपये किमतीच्या वस्तूंची विक्री झाली आहे. देशातील 60 प्रमुख केंद्रांवरील सर्वेक्षणाच्या आधारे ही आकडेवारी समोर आली आहे. धनत्रयोदशी ते दिवाळी या काळामध्ये डिजिटल व्यवहारांमध्ये UPIनं पुन्हा एकदा आघाडी घेतली आहे. NPCIच्या आकडेवारीनुसार या काळात UPI व्यवहारांमध्ये वाढ झाली. लोक खरेदीसाठी UPI जास्त वापरत असल्याचं यावरून दिसतंय. दिवाळीच्या 3 दिवसांच्या कालावधीत दररोज सरासरी 737 कोटी UPI व्यवहार झाले. गेल्या वर्षीच्या 588 कोटी व्यवहारांच्या तुलनेत ते 30% जास्त आहेत. तर 4 वर्षात UPI व्यवहार तिपटीनं वाढले आहेत. यावर्षी UPI व्यवहारांचे एकूण मूल्य 87,569 कोटी रुपये इतकं झालंय. बॅग आणि ट्रॉली भरून घराला कुलूप लावून आणि सोशल मीडियावर फिरायला निघालोय असं स्टेटस अपडेट करण्याची अनेकांना सवय असते, कारण याद्वारे आनंदाचे क्षण शेअर करायचे असतात. पण भुरट्या चोरांसाठी हीच गोल्डन अपॉर्च्युनिटी ठरू शकते, कारण याच कारणामुळे दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये घरफोड्यांचं प्रमाण वाढतंय. सोशल मीडियावरील या अपडेटवरून चोर घर निवडतात हे सत्य आहे आणि त्यामुळे म्हणूनच गावी किंवा कुठेही फिरायला निघण्याआधी माहिती उघड करू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. सावधगिरी हाच सुरक्षिततेचा सर्वोत्तम मार्ग आहे असा सल्ला स्थानिक पोलिसांकडून दिला जातोय.
दिवाळी आणि छटपूजेनिमित्त उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये जाणाऱ्या प्रवाशांसाठी मध्य रेल्वे 1998 विशेष फेऱ्या चालवणार आहे. मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापकांनी ही माहिती दिली आहे. रोज 46 गाड्या सोडल्या जात असून त्यामध्ये 6 विशेष गाड्या आणि 40 नियमित गाड्यांचा समावेश आहे. या माध्यमातून दररोज सुमारे 1 लाख प्रवासी प्रवास करतायत. 19 सप्टेंबरपासून आजपर्यंत मुंबईतून विशेष गाड्यांच्या माध्यमातून सुमारे 3.5 लाख प्रवासी उत्तर प्रदेश आणि बिहारला गेलेत. आतापर्यंत 705 फेऱ्या आधीच पूर्ण झाल्या असून त्याद्वारे 10,68,000 प्रवाशांची ने आण झाली आहे. नियोजित 1998 फेऱ्यांद्वारे एकूण सुमारे 30 लाख प्रवाशांना प्रवासाची सुविधा मिळणार आहे. पूरग्रस्तांना मदतीसाठी अनेक संवेदनशील हात पुढे येत आहेत. पुण्यातील भारती अरविंद मांढरे या आजीनं स्वतःची वैयक्तिक बचत आणि पतीचे निवृत्ती वेतन यातून धाराशिवमध्ये येत पूरग्रस्तांना 5 लाखांची रोख आर्थिक मदत केली. तसंच उबदार कापडही भेट दिलं. ज्या घरामध्ये पाणी शिरलं त्या कुटुंबांना भेट देत थेट मदत त्यांना दिली. स्वतःची तब्येत बरी नसताना मुलीला सोबत घेत पुणे ते धाराशिव असा प्रवास करत त्या पूरग्रस्तांच्या मदतीला पोहोचल्या. पतीच्या पेन्शनमधून मदतीचा हात देत 69 वर्षीय भारती आजींनी माणुसकीला निवृत्ती नसते हेच दाखवून दिलंय. दिवाळीनिमित्त दादरमधल्या शिवाजी पार्क परिसरात रात्री उशिरापर्यंत फटाक्यांची आतषबाजी सुरू होती. फटाक्यांच्या कर्णकर्कश आवाजामुळे ध्वनी प्रदूषणात प्रचंड वाढ झाली आहे. शिवाजी पार्क परिसरात वास्तव्यास असलेले रहिवासी कमालीचे त्रस्त झालेत. आवाज आणि धुरामुळे आरोग्याचे प्रश्न निर्माण होण्याची भीती वाढली आहे. Shivaji Maharaj Park resident advance locality management या संघटनेनं स्थानिक पोलीस ठाणं आणि मुंबई महापालिका प्रशासनाकडे या संदर्भात तक्रारही केली आहे. दिल्ली एनसीआरमध्ये प्रदूषणाची पातळी सातत्यानं कमी होते आणि ज्यामुळे श्वास घेणं कठीण होत आहे. दिल्लीतील हवेचा दर्जा निर्देशांक 300च्या आसपास आहे, तर दिल्लीतील आनंद विहारमधील हवेचा दर्जा निर्देशांक 350 वर पोहोचलाय. दिल्ली सरकारच्या मते दिल्लीतील प्रदूषण वाढण्यामागचं कारण शेजारच्या राज्यांमध्ये होणारं पेंढा जाळणं आहे. त्यामुळे दिल्लीतील प्रदूषण पातळी गंभीर श्रेणीत आहे असं दिल्ली सरकारनं म्हटलंय. बिहारच्या अलीनगर विधानसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार मैथिली ठाकूर यांनी जोरदार प्रचार सुरू केलाय. त्यांच्या सभांमध्ये त्यांची गाणी ऐकण्यासाठी मोठी गर्दी जमतीये. इतर नेते त्यांच्या भाषणांनी मतदारांना आकर्षित करण्यात व्यस्त असताना मैथिली ठाकूर तिच्या मधुर आवाजानं मने जिंकतीये. जेव्हा मैथिली ठाकूर रस्त्यावरच्या सभांमध्ये गाणी गाते तेव्हा मोठ्या संख्येनं मतदार येतात, ज्यात बहुतेक महिला मतदार आहेत. दरम्यान मैथिली ठाकूरची शैली मतदारांना किती प्रमाणात आकर्षित करते हे 14 नोव्हेंबर रोजीच कळेल, परंतु त्यांच्या सभांमध्ये जमलेल्या गर्दीनं विरोधी उमेदवारांच्या चिंता नक्कीच वाढवलेल्या आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये दिवाळी साजरी केली. यावेळी त्यांनी भारतीयांना शुभेच्छा दिल्यात. या सोहळ्यांमध्ये अमेरिकेतील भारतीय अमेरिकन सदस्य, वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले होते. भारत रशियाकडून तेल खरेदी करणार नाही अशी मोदींनी हमी दिल्याचा ट्रम्प यांनी पुनरुच्चार केलाय.
परदेशातही दिवाळीचा उत्साह पाहायला मिळतोय. दुबईतील मीना बाजारमध्ये दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी फटाक्यांची जोरदार आतिषबाजीही करण्यात आली. Japan च्या संसदेनं काल Sanae Takaichi यांची देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून निवड केली आहे. 64 वर्षांच्या ताकाईची या अतिसंरक्षणवादी विचारसरणीच्या नेत्या असून त्यांनी शिगेरू इशिबा यांची जागा घेतली आहे. जुलै महिन्यात सत्ताधारी लिबरल डेमोक्रेटिक पार्टीचा पराभव झाला होता आणि त्यानंतर निर्माण झालेल्या 3 महिन्यांच्या राजकीय पेच या निवडीमुळे मिटलेला आहे. पाकिस्तानमध्ये आणखी एका भूकंपानं जमीन हादरली आहे. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 3.8 इतकी मोजण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तानमध्ये सतत भूकंपाचे धक्के जाणवत आहेत, ज्यामुळे पाकिस्तानी लोकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. भूकंप 10 किलोमीटर खोलीवर झालाय. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतिक सरकारनं तेहरीके तालिबानचा कमांडर काजिमवरती 10 कोटींचं बक्षीस जाहीर केलंय. पाकिस्तान लष्करावरती तेहरीके तालिबाननं केलेल्या हल्ल्यामध्ये एक लेफ्टनंट कर्नल आणि एका मेजरची हत्या केली होती. त्याचा मास्टरमाइंड काजिम होता असा पाकिस्तानचा दावा आहे. कुर्रम जिल्ह्यातील तो निवासी आहे. सैन्याचा ताफ्यावरचा हल्ला, शिया यात्रेकरूंवरचा हल्ला, कुर्रम जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकारी जावेदुल्ला मसूद यांच्या हत्येचा प्रयत्न हे आरोप त्याच्यावरती आहेत. युरोपीय देश आयर्लंडमध्ये प्रचंड निदर्शनं सुरू झाली आहेत. 10 वर्षांच्या मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर राजधानी डब्लिनमध्ये हिंसक निदर्शनं सुरू झाली आहेत. एका आफ्रिकन निर्वासितानं मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आलाय आणि यामुळे निर्वासितांविरुद्ध जनतेत रोष निर्माण झालाय. हजारो लोक निदर्शनांमध्ये सहभागी झालेत आणि पोलिसांनी हिंसाचार शांत करण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्यात. निदर्शनं रोखण्यासाठी पोलिसांना संघर्ष करावा लागलाय. निदर्शकांनी रस्ते अडवलेत आणि घोषणाबाजीही केली आहे. फ्रान्सचे माजी राष्ट्राध्यक्ष Nicolas Sarkozy यांची रवानगी मंगळवारी पॅरिसच्या ला सांते तुरुंगात करण्यात आली. तिथे ते 5 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा भोगणार आहेत. फ्रान्सच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या माजी राष्ट्राध्यक्षाला तुरुंगवास भोगावा लागलाय. 2007च्या राष्ट्रपती निवडणुकीदरम्यान लिबियातून बेकायदेशीरपणे निधी स्वीकारल्याबद्दल न्यायालयानं त्यांना 5 वर्षांची शिक्षा सुनावली आहे, ज्यामध्ये 2 वर्षांच्या सक्तमजुरीचाही समावेश आहे. युक्रेनच्या सुमी शहरात रशियानं ड्रोन हल्ला केलाय आणि या हल्ल्यामध्ये युक्रेनच्या 4 नागरिकांचा मृत्यू झालाय, तर 16हून अधिक नागरिक या हल्ल्यामध्ये जखमी झालेत. या ड्रोन हल्ल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. कोलंबियामध्ये मुसळधार पावसामुळे आलेल्या पुरामुळे प्रचंड नुकसान झालंय. कोलंबियातील सांता मार्टा येथील जनजीवन विस्कळीत झालंय. रस्ते पाण्याखाली गेलेले दिसत आहेत आणि या पुरामध्ये जीव धोक्यात आहे. रस्त्यावर सर्वत्र अनेक फूट पाणी साचलंय. लाखो रुपयांच्या गाड्यांचं नुकसान झालंय. कोलंबियातील सांता मार्टा शहरात पुराचं पाणी घरांमध्ये शिरलंय आणि त्यामुळे मोठं नुकसान झालंय.
सोशल मीडियावर सध्या एका मुलीचा बुलेट चालवतानाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. दोन्ही हात सोडून केस उडवत ही मुलगी बुलेट चालवताना पाहायला मिळतेय. सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी तिनं ही सगळी स्टंटबाजी केल्याचं या व्हिडिओत दिसून येत आहे. फलंदाज ऋषभ पंत पुन्हा एकदा मैदानात झळकण्यासाठी सज्ज झालाय. दीर्घ प्रतीक्षेनंतर त्याची अधिकृत क्रिकेट पुनरागमनाची तारीख निश्चित झाली असून तो 30 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका या 4 दिवसीय कसोटी सामन्यात उतरतोय. हा सामना BCCI centre of excellence Bengaluru इथे खेळवला जाणार आहे. दुखापतीनंतर नव्या सुरुवातीची वाटचाल जुलै महिन्यात इंग्लंड विरुद्धच्या कसोटी दरम्यान पंतच्या पायाला फ्रॅक्चर झाल्यानं तो दीर्घकाळ संघाबाहेर होता. दरम्यान त्यांना फिटनेस टेस्ट उत्तीर्ण केली असून बीसीसीआयच्या वैद्यकीय समितीनं त्याला खेळण्याची परवानगी दिली आहे. ऑक्टोबरच्या प्रारंभी तो आपल्या रिकव्हरीच्या अंतिम टप्प्यात पोहोचला होता आणि आता तो पूर्णतः तंदुरुस्त झालाय. भारताची उपकर्णधार स्मृती मानधना आयसीसीच्या महिला एकदिवसीय फलंदाजी क्रमवारीत अव्वल स्थानावर कायम आहे. मानधनानं इंग्लंडची कर्णधार नेट स्कीवर ब्रेंटपेक्षा तब्बल 83 गुणांची आघाडी घेतली आहे. गोलंदाजांच्या क्रमवारीत भारताची ऑफ स्पिनर दीप्ती शर्मा तिसऱ्या स्थानावर आहे, तर इंग्लंडची डावखुरी फिरकीपटू सोफी एक्लेस्टोन पहिल्या स्थानी कायम आहे. स्मृती मानधनानं चालू विश्वचषकात सातत्यानं अर्धशतकं झळकावली असून इंग्लंड विरुद्ध इंदूर इथे झालेल्या रोमांचक सामन्यात तिनं 88 धावांची शानदार खेळी केली होती. अभिनेत्री समंथा रुथ प्रभू आपल्या निरागस अभिनयानं आणि सौंदर्यानं चाहत्यांच्या मनावर राज्य करते. मात्र गेल्या काही वर्षात ती वैयक्तिक आयुष्यामुळे जास्त चर्चेत राहिली. नागा चैतन्यासोबत घटस्फोट, आजारपण, वडिलांचं निधन यामुळे ती स्क्रीनपासून काही काळ दूर गेली होती. मात्र आता समंथा तिच्या नवीन रिलेशनशिपमुळे चर्चेत आहे. दिग्दर्शक निधी मोरूला ती डेट करत असल्याची अनेक दिवसांपासूनची चर्चा आहे. आता तिनं निधी मोरूला सोबत दिवाळी साजरी केल्यानं या चर्चांना आणखी उधाण आलंय. बॉलिवूडचा स्टार कपल म्हणून ओळखला जाणाऱ्या रणवीर दीपिकाला मागच्या वर्षी 8 सप्टेंबरला गोंडस मुलगी झाली. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत दीपिकानं घरात लक्ष्मी आल्याची आनंदाची बातमी देखील सर्वांना दिली होती. वर्षभरानं दिवाळीच्या शुभमुहूर्तावर दीपिका रणवीरनं त्यांच्या घरच्या लक्ष्मीचा म्हणजे दुआचा फोटो सोशल मीडियावरती शेअर केलाय. रणवीर दीपिकाची लेक नेमकी कुणासारखी दिसते याबद्दल गेल्या वर्षभरापासून नेटिझन्समध्ये चर्चा सुरू होती. दुआला पाहण्यासाठी सगळेच उत्सुक होते. अखेर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दीपिकानं इंस्टाग्रामवर कुटुंबाचा फोटो शेअर केलाय. आंध्र प्रदेशातील अनकापल्ली जिल्ह्यात समुद्रकिनाऱ्यावरती व्हेलमासा मृतावस्थेत आढळला. 100 फूट लांबीचा मृत व्हेलमासा समुद्रकिनाऱ्यावर वाहून आला. ही बातमी कळतानाच घटनास्थळी मोठी गर्दी जमली. एवढा मोठा व्हेलमासा पाहून लोक आश्चर्यचकित झाले. सुमारे 40 टन वजनाचा हा व्हेलमासा कसा मरण पावला याचा तपास सध्या सुरू आहे.
पुण्यामध्ये काल अक्षरशः शहरभर अग्नितांडव सुरू होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काल संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत फटाक्यांमुळे पुण्यामध्ये 18 ठिकाणी आगी लागल्या. हडपसर, वारजे, नरेगाव, काळेपडळ, बुधवारपेठ, कसबा पेठ, शुक्रवार पेठ, विमाननगर, मांजरी खुर्द, भवानी पेठ, नगर रस्त्यावर वडगाव शेरी, धानोरी, घोरपडी, गणेश पेठ या भागात फटाक्यांमुळे आगी लागल्या. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र दिवाळीत फटाके फोडताना कोणतीही काळजी सर्वसामान्य नागरिक घेत नसल्याचं या आगीच्या घटनांवरून दिसून येत आहे. नागपूर शहरात रात्रभर फटाक्यांमुळे 6 ठिकाणी आग लागल्याच्या घटना घडल्या. यामध्ये मोठी आग ही 8 रस्ता चौकातील रिलायन्स स्मार्ट स्टोअरला लागली. या आगीमध्ये स्टोअरमधील संपूर्ण साहित्य जळून खाक झालं. 3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलं. या आगीमध्ये लाखो रुपयांच्या मालमत्तेचं नुकसान झालंय. या व्यतिरिक्त आगीच्या 5 घटना शहराच्या वेगवेगळ्या भागातून समोर आल्या आहेत. नालासोपारा पूर्वेकडील साईबाजार या इमारतीमध्ये मागे असलेल्या गोदामाला आग लागली आहे. यामध्ये 4 गोदामं जळून खाक झाली आहेत. वसई विरार अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असून सध्या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. विरार येथील जकातनाका परिसरात काल रात्री 10:30 वाजता एका चारचाकी वाहनाला अचानक आग लागली. सुदैवानं गाडीमध्ये त्यावेळी कोणीही प्रवासी नव्हता. विरार अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आग नियंत्रणात आणली. या आगीत गाडीचं मात्र मोठं नुकसान झालं.
भिवंडी तालुक्यातील रानाल ग्रामपंचायत हद्दीमधील असलेल्या मनी सुरत कॉम्प्लेक्स यामधील असलेल्या जो महावीर मढवी कंपाऊंड आहे त्या ठिकाणी कपड्याच्या गोदामाला भीषण अशी आग लागलेली आहे. एक मोठा ब्लास्ट या ठिकाणी झालेला होता आणि त्यानंतर ही आग जी आहे ती मोठ्या प्रमाणात पसरली. सिलेंडरचा ब्लास्ट होता आणि त्यानंतर ही संपूर्ण जो गोदाम आहे कपड्याचा तो पूर्ण आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेला होता. आपण बघू शकतो की ब्लास्ट इतका मोठा होता की संपूर्ण जी भिंत आहे इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील ती संपूर्ण भिंत या ठिकाणी तुटून पडलेली आहे. आणि अक्षरशः आपण जर पाहिलं तर आग इतकी भीषण होती की संपूर्ण जो आतमध्ये ठेवलेला जो कपड्याचा माल होता तो पूर्णतः जळून खाक झालेला आहे आणि इतर गोदामं जी आहेत ती देखील आगीच्या भक्ष्यस्थानी.
आणि या